गदिमांच्या कवितेतील काही ओळी मला सरांचं मनोगत चालू असताना आठवल्या आणि विशेषत्वानं ज्यावेळी त्यांनी पावसाचा प्रसंग सांगून तुम्हा तरुण पिढीच्या अनुषंगानं तुम्ही व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीच्या आहारी न जाता जे फेक नरेटिव्ह पसरवले जात असतात त्या माध्यमातून त्याच्या आहारी न जाता सत्य असत्याशी केले ग्वाही या उक्तीप्रमाणे सत्य काय आणि असत्य काय, योग्य काय आणि अयोग्य काय, चांगलं काय आणि वाईट काय हे शोधण्यासाठी मुळामध्ये जाण्याची गरज त्यांनी प्रतिपादन केली आणि ती खरं तर आजच्या युवकांना सांगण्याची फार मोठी आवश्यकता आहे. त्यावरून मला पवार साहेबांच्या व्यक्तिमत्वावर प्रकाश टाकणाऱ्या त्या चार ओळी आठवल्या. गदिमा असं म्हणतात की कालचक्र हे अविरत फिरते, काळ पुढे चालला, कायदा पाळा गतीचा, थांबला तो संपला. आणि असं हे व्यक्तिमत्व आहे ज्याला थांबणं माहीत नाही. वयाची 85 वर्ष पार करत असताना ज्या माणसाला थांबणं माहीतच नाही, ज्यानं काळाप्रमाणे काळाचा महिमा लक्षात घेऊन त्या पद्धतीनं आपली वाटचाल केलेली आहे, या समाजाला, या देशाला, या राज्याला एक नवी दिशा द्यायचं काम, एक नवी दृष्टी द्यायचं काम, एक नवं रूप द्यायचं काम ज्या व्यक्तिमत्वानं केलेलं आहे, असं व्यक्तिमत्व म्हणजे माननीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. आणि त्यांच्यावर बोलण्यासाठी आपल्याच संकुलामध्ये एकेकाळी ज्यांनी प्राध्यापकी गाजवली, ज्यांनी पवार साहेबांनी संपूर्ण संस्थेमध्ये एक पथदर्शी जो प्रयोग राबवला होता की प्रत्येक महाविद्यालयामध्ये एक स्पर्धा परीक्षा केंद्र असावं आणि ते चांगल्या पद्धतीचं असावं, या देशाला, या राज्याला उत्तमोत्तम अशा पद्धतीचे प्रशासकीय अधिकारी हे रयतमधून निर्माण व्हावेत यासाठीचा तो एक फार मोठा पथदर्शी प्रयोग होता, प्रकल्प होता. आणि याही शाखेमध्ये अशा पद्धतीचं एक मार्गदर्शन केंद्र उभं राहिलं, ते अत्यंत सक्षमपणानं ज्यांनी आपल्या राज्यशास्त्रासारख्या विषयातलं सगळं ज्ञान, अनुभव, दृष्टी पणाला लावून हे केंद्र कार्यान्वित करण्यापासून तर यशस्वी करण्यापर्यंत खूप परिश्रम घेतलेले आहे. म्हणजे ज्यावेळी आजही त्यांच्या काळातल्या बॅचचा एखादा विद्यार्थी येतो की मी आता असा असा अधिकारी झालेलो आहे मी, किंवा त्याचा आम्ही सत्कार करतो, त्यावेळी तो जगताप सरांचं नाव घेतल्याशिवाय, आवर्जून घेतल्याशिवाय राहत नाही. ही वस्तुस्थिती आहे. या शाखेसाठी खऱ्या अर्थानं योगदान दिलेलं ते व्यक्तिमत्व आहे आणि त्यांच्या संशोधनाची पायाभरणी इथं झाल्याचं त्यांनी सांगितलं. आणि विशेष म्हणजे संशोधनाचा विषय सुद्धा फार अत्यंत ज्याला खरोखर अनेकांनी ज्या विषयावर संशोधन केलं तरी सुद्धा ही संशोधनाची भुई अजूनही बाकी आहे असं म्हणावं लागतं. या संशोधनाच्या संदर्भामध्ये की नांगरल्याविन अजून फार मोठी भुई बाकी आहे असा हा विषय आहे. एक PhDच्या संशोधनाचा विषय घेऊन एका पक्षाच्या अनुषंगानं जरी त्यांनी काम केलेलं असलं तरी सुद्धा अजून खूप बाकी आहे, कारण नांगरल्याविन खूप मोठी भुई बाकी आहे. जसा मांडणीतला विषय जो आहे त्यातला आणखी खूप सांगण्यासारखं आहे. आणि मग असं हे जे एक व्यक्तिमत्व आपल्या संस्थेला अध्यक्ष म्हणून लाभलं हे तुमच्या माझ्यासाठी खरोखर फार मोठी भाग्याची गोष्ट आहे. म्हणजे ज्यांच्या संदर्भामध्ये मी स्वतः एक लेख लिहित असताना त्याला शीर्षक काय द्यावं, त्यावेळी त्याला अष्टावधानी असं मी मुद्दाम शीर्षक दिलेलं होतं, कारण या देशाला आणि राज्याला अष्टावधानी असलेली जी नेतृत्व लाभलेली आहेत, विशेषतः आपल्याला माहीत असलेल्या इतिहासातली, त्यामधलं छत्रपती शिवाजी महाराज, त्यानंतरचं यशवंतराव चव्हाण आणि त्यानंतरचं शरदचंद्रजी पवार साहेब, म्हणजे एक राज्यकर्ते म्हणून, आणि एक चौथं म्हणजे राजर्षी शाहू महाराज. की राज्यकर्ता म्हणून जर तो अष्टावधानी असेल तर त्या देशामध्ये, त्या राज्यामध्ये कशा पद्धतीनं सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक एक उंची गाठता येऊ शकते, अशी ही एक चार मोठी व्यक्तिमत्व आहे, त्यातलं हे एक व्यक्तिमत्व आहे.